येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news.
बंद पोलीस चौक्यांबाबत पोलीस आयुक्त M. Raj Kumar यांचा महत्त्वाचा निर्णय.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या पोलीस चौकी गेल्या 3 वर्षांपासून बंद आहेत. तत्कालीन पोलीस आयुक्त हरीश बैजल यांनी या पोलीस चौकी बंद केल्या होत्या. पोलीस ठाण्यामधील लोड कमी करण्यासाठी तसेच नागरिकांना तात्काळ आपली तक्रार देण्यासाठी या पोलीस चौकी चांगल्या पद्धतीने उपयोगी होत होत्या. मात्र हरीश बैजल यांच्यामुळे या सर्व पोलीस चौकी धूळ खात बंद अवस्थेत आहेत. आता पोलीस आयुक्त M. Raj Kumar यांच्यामुळे या सर्व पोलीस चौक्या कार्यान्वित होणार आहेत. त्यामुळे शहरवासियांसाठी हा चांगला निर्णय आहे. 28, 29 आणि 30 जून दरम्यान सोलापुरातील सुयश गुरुकुल येथे होणार आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा. Solapur शहरात सोमवारी दुपारी झाला रिमझिम पाऊस.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौक ते दमाणी नगरकडे पुलावरून जाण्यासाठी जड वाहतुकीला बंदी, बसवण्यात आल्या लोखंडी चौकटी. Solapur पोलीस आयुक्तालयात 50 रिक्त पदांसाठी 2374 अर्ज दाखल. बुधवारपासून भरती प्रक्रिया सुरू होणार. यंदा आषाढी एकादशीला विठुरायाच्या महापूजेचा मान मुख्यमंत्र्यांसोबत 10 मानाच्या पालखी सोहळा प्रमुखांना देण्यात येणार.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात सुरक्षा रक्षकांकडून भाविकांना मारहाणीचा आरोप, जिल्हाधिकारी ॲक्शन मोडवर. सगळ्यांनी आपल्या पोळ्या भाजून घेतल्या. नवनीत राणांच्या पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो, रवी राणा यांची प्रतिक्रिया. रोहित पवार म्हणाले, माझ्याकडे कोणतंही पद नसल्यानं निर्णय घेता येत नाही. जयंत पाटलांचं काम चांगलं, पण आणखी कामाची गरज.
देवेंद्र फडणवीस यांची गृह खात्यावर पकड नसल्याने रक्षकच भक्षक झालेत, हे भूषणावह नाही, नाना पटोलेंची प्रतिक्रिया. विधानसभेला राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळावर लढण्याची शक्यता, सुनील तटकरे मतदारसंघाचा आढावा घेणार.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
लोकांनी माझ्या पराभवामुळे प्राण दिल्याने मला अपराधी वाटतं. या सगळ्या गोष्टीमुळे मी प्रचंड डगमगले, पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया. विधानसभेसाठी मोदी शहांचा प्लॅन, Maharashtra त प्रभारी सहप्रभारीपदी केंद्रातील 2 खास मंत्र्यांची नियुक्ती. विधानसभा निवडणुकीसाठी मविआचा जागावाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित. काँग्रेस 100, ठाकरे गट 96 तर शरद पवार गट 85 जागा लढवणार. लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीतही मराठ्यांचा फटका बसणार, नरेंद्र पाटलांचा महायुतीला घरचा आहेर. वाद मिटवण्याच्या प्रयत्नाला यश, एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन लवकरच एकत्र येणार, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांचे वक्तव्य.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
अहमदनगरमधील सांदणदरी परिसरात पुढील 4 महिने पर्यटकांना नो एंट्री, अनुचित प्रकार घडू नये यासाठी वनविभागाचा निर्णय. पुण्यात अपघाती मृत्यूचे प्रमाण वाढले. गेल्या 25 दिवसात 70 अपघातांमध्ये 35 जणांचा गेला जीव तर 54 जण गंभीर जखमी. राज्यासाठी एकनाथ शिंदे प्रोटोकॉलनुसार मुख्यमंत्री, पण आमच्यासाठी देवेंद्र फडणवीसच लीडर, आमदार गणेश नाईक यांचे वक्तव्य.
विजयी घोषित करूनही अमोल कीर्तीकर हरले कसे? ठाकरे गटाने 29 ते 23व्या फेरीचं गणित मांडलं, 650 मतांचा फरक सांगितला.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.